माझी इच्छा नसून सुद्धा मी दिराला नाही म्हणू शकले नाही, कारण ती वेळ फारच वेगळी होती आणि मला काय करावे काही कळत नव्हते. म्हणून मी दिराने जे म्हटले ते करू लागले आणि त्यानंतर मला फारच आनंद झाला. मित्रांनो, माझे नाव कांचन आहे. मी एक साधारण कुटुंबातील मुलगी आहे. आम्ही दोन बहिणी आहोत आणि मी मोठी आहे. बाबा एका ऑफिसमध्ये काम करायचे. त्यांचा पगार जास्त नव्हता, पण घर भागेल एवढं चालत होते. आई पण आधी काम करायची, पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे ती आता घरीच राहायची. पण बाबा आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीसाठी कमी करत नव्हते. तसेच आम्ही काही मागितले तर ते नाही म्हणत नव्हते. जरी त्यांच्याकडे पैसे नसले तर म्हणायचे, मी तुला नंतर घेऊन देतो. आम्हाला सुद्धा घरची परिस्थिती माहीत होती. आता मी मोठे झाले आणि लग्नाच्या वयात आले होते. त्यामुळे बाबांनी माझ्यासाठी मुले बघायला सुरुवात केली. एकदा एका दुसऱ्या शहरातला मुलगा बघायला आला आणि त्याने मला पसंत केले. मी साधारण रूपाने फार सुंदर होते, तसेच माझी पर्सनॅलिटी फारच चांगली आहे. त्यामुळे त्या मुलाने पाहता क्षणी मला पसंत केले. त्यानंतर माझे लग्न झाले आणि मी आपल्या सासरे गेले. माझ्या सासरी माझी सासू, नवरा आणि दीर राहत होते. माझ्या सासऱ्याचे बरेच वर्षे झाले निधन झाले होते. आता मी लग्नानंतर सासरी गेल्यावर माझे पण काही स्वप्न होते, पण लग्नानंतर मला सर्व चांगले वाटू लागले, कारण सर्वच माझ्यासोबत फार चांगले वागत होते. माझे सासू शांत स्वभावाची होती आणि दीर चांगला होता. फार कमी दिवसात दिराचे माझे पटू लागले. नवरा हा बाहेर काम करायचा, तसेच नवऱ्याचा स्वभाव पण चांगला वाटला. पण लग्नाच्या काही दिवसातच मला समजले की नवऱ्याला दारूचे व्यसन आहे. कारण एक दिवस जेव्हा तो बाहेरून आला तेव्हा दारू पिऊनच आला होता. त्या दिवशी त्याला बघून मला फार वाईट वाटले. मी त्याला विचारले तर म्हणाला, आज माझ्या मित्राचा घरी प्रोग्राम होता. मला समजले प्रोग्राम असेल म्हणून घेतली असेल, म्हणून मी जास्त काही बोलले नाही. पण आता नवऱ्याचे दारू पिणे ही नेहमीचे झाले होते. आधी तो जास्त करून रात्रीच यायचा आणि तेव्हा मी झोपले असायचे, म्हणून मला काही तेवढे समजत नव्हते. पण नेहमी नेहमी या गोष्टी होत असल्याने एकदा मी दिराला विचारले तर दिराने मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि तेव्हा माहीत झाले की माझ्या नवऱ्याला दारूचे व्यसन आहे आणि त्यामुळे त्याचे जुने काम सुद्धा सुटले आहे. आता मला हे ऐकून फार वाईट वाटले होते, पण मी काही करू शकत नव्हते. नवऱ्याला अनेकदा या गोष्टीबद्दल बोलायचे तर तो माझ्या गोष्टीकडे लक्ष देत नव्हता. कधी कधी मी त्याच्यासोबत या गोष्टीबद्दल जास्त बोलले तर तो माझ्यासोबत भांडण करायचा, म्हणून मला आता कळत नव्हते की काय करावे. पण घरी सासू चांगली असल्यामुळे मी तिथे राहत होते. एकदा तर नवऱ्यासोबत फार भांडण झाले आणि त्या दिवशी जर दीर मधात आला नसता तर नवरा मला मारणार होता. त्या दिवशी दीर आणि नवऱ्यामध्ये भांडण पण झाले, पण नवरा आता कुणाचंच ऐकत नव्हता. पण नवरा आता बाहेर असला तर मला चांगले वाटायचे, कारण घरी असला तर त्याचे तेच सुरू असायचे. आता नवरा बरोबर नसल्यामुळे मला फार वाईट वाटत होते. दिराचा जॉब याच शहरात होता. तो सकाळी गेला की संध्याकाळी ऑफिसमधून परत यायचा. सासू घरीच असायची. दीर जेव्हा घरी असला की मला चांगले वाटायचे, कारण त्याचे बोलणे माझ्यासोबत फार चांगले होते. सासूसुद्धा माझ्या कामात हातभार लावायची.
दीर नेहमी काही ना काही माझ्यासाठी घेऊन यायचा, त्यामुळे मला थोडे चांगले वाटत होते, कारण घरी कोणीतरी होते की ज्यांना माझी काळजी होती आणि मला समजून घेत होते. हळूहळू दीर आणि माझ्यामध्ये फारच बोलणे वाढू लागले, पण नवऱ्याचे आता सतत तसेच वागणे सुरू असायचे. कधी कधी चांगला बोलायचा, पण रात्री तर त्याच्यामध्ये फारच परिवर्तन व्हायचे आणि दारू पिल्यानंतर त्याला काही कळत नव्हते. आणि मला समजून आले की नवऱ्यामध्ये अनेक वाईट गोष्टी आहेत, कारण कधी कधी माझे आणि नवऱ्याचे भांडण व्हायचे तेव्हा सासू बोलायची आणि तेव्हा ती बऱ्याच गोष्टी नवऱ्याला ऐकवायची, पण नवरा सासूचे सुद्धा ऐकत नव्हता आणि तिला सुद्धा उलटे उत्तर द्यायचा. मी बरेच दिवस झाले या गोष्टी सहन करत होते, पण कधी कधी या गोष्टी माझ्या डोक्यावरून जायच्या, म्हणून मनात अनेक विचार यायचे, कारण मला नवरा असून पण काहीच प्रेम मिळत नव्हते. तो माझ्याशी आता बरोबर बोलत पण नव्हता. कधी कधी वाटायचे की हे घर सोडून निघून जावे, पण प्रश्न यायचा की जायचे तरी कुठे, कारण आईच्या घरची परिस्थिती मला आधीच माहीत होती. नवरा जरी माझ्या सोबत वाईट वागत असला पण दीर आणि सासू माझ्यासोबत फार चांगले वागायचे. नेहमी मला चांगल्या गोष्टी सांगायचे आणि माझ्यासोबत चांगले बोलायचे. त्याच्याकडे बघूनच मला तिथे राहायची इच्छा होत होती. एक दिवस सासू येऊन म्हणाली, तू काही दिवसासाठी आईकडे राहू ये, बरेच दिवस झाले तू गेली नाही आणि तिथे गेली तर तुला बरं वाटेल. त्यानंतर मी आपल्या आईकडे गेले. आईकडे गेले तर मला फार छान वाटत होते आणि मी घरी गेले तर आई बाबा पण फार आनंदात दिसत होते. मी काही दिवस आईकडे राहिले. आईकडे गेले तर मला तिथे आईने तसेच लहान बहिणीने कुठलेच काम करू दिले नाही आणि मला ज्या ज्या गोष्टी आवडत होत्या त्या ते बनवत होते आणि हे सर्व बघून मला अजूनच छान वाटू लागले. पण मनात कुठेतरी नवऱ्याबद्दल अनेक विचार यायचे, कारण आता लग्नानंतर नवराच माझा जोडीदार होता आणि प्रश्न निर्माण व्हायचा की आता माझे पुढचे आयुष्य कसे जाईल. मी आई बाबांना काहीच नवऱ्याबद्दल सांगितले नाही. त्यांना सांगितले असते तर उगाच त्यांना त्रास झाला असता, म्हणून मी सर्व ठीक आहे म्हणून सांगितले आणि त्यानंतर आपल्या सासरी आले. सासरी आल्यावर काही दिवस चांगले गेले, कारण नवरा बाहेर गेला होता. पण त्यानंतर तो नेहमीसारखा दारू पिऊन घरी आला. आता नवऱ्याचे नेहमीचे असे होऊ लागले आणि मला या गोष्टीची सवय झाली होती. पण एक दिवस नवऱ्याचे आणि माझे फार मोठे भांडण झाले. त्या दिवशी तो कुणालाच ऐकत नव्हता, सासूला सुद्धा बोलला आणि दीर घरी नसल्यामुळे मला अजूनच भीती वाटत होती आणि त्या दिवशी त्याने माझ्यावर हात सुद्धा उचलला, त्यामुळे मला फार वाईट वाटत होते. आता मी रडत बसले होते. दीर जॉबवरून आला आणि माझी परिस्थिती बघताच मला विचारले आणि मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. दीर म्हणाला, दादा आता फार वाईट वागत आहे, म्हणून आपण येथे राहायचे नाही, कारण तो आता कोणालाच ऐकत नाही. त्यानंतर दीराने भाड्याने राहण्याचा विचार केला आणि काही दिवसानंतर दीर म्हणाला, वहिनी आता आपण येथे राहणार नाही, कारण मला माहीत आहे की तुम्हाला दादा फार त्रास देतो, त्याच्याकडून कुठलेच सुख तुम्हाला मिळत नाही आणि इथे राहिले तर दादा तुम्हाला अजूनच त्रास देईल. माझी इच्छा नव्हती तरीसुद्धा मी दिरासोबत गेले, कारण त्याचे पण बोलणे अगदी बरोबर होते. सासूसुद्धा मला चालायला म्हणत होती आणि मला सुद्धा त्यांचे बोलले चांगले वाटले आणि मी सासू आणि दिरासोबत राहायला गेले. पण तिथे राहिल्यानंतर मला आता चांगले वाटत होते, कारण सर्व माझ्यासोबत चांगले वागायचे आणि नवऱ्याच्या सुद्धा त्रास नव्हता. काही दिवस मला नवऱ्याचा फोन आला नाही आणि त्यानंतर त्याचा फोन आला. तो माझ्यासोबत जेव्हा बोलला तेव्हा थोडा शांततेनेच बोलत होता, पण मला त्याचा फार राग आला होता, म्हणून मी म्हणाले, आता मी तिथे येणार नाही. नवरा सर्व शांततेने गोष्टी ऐकत होते आणि जणू त्याला आपल्या गोष्टीचा पश्चाताप झाला असावा. पण काही दिवसानंतर नवरा आमच्या खोलीत आला. कोणी त्याच्यासोबत काही बोलले नाही, पण त्याच्या वागण्यात फार बदल मला दिसू लागला आणि तो दारू पिऊन नव्हता, तरीसुद्धा मला त्याच्यावर विश्वास नव्हता. नवरा असताना सुद्धा मला दिराने साथ दिली होती आणि ती साथ मला फार छान वाटत होती, तसेच त्याच्यामुळे मला फार चांगले वाटू लागले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.